हा तिन्ही नेत्यांमध्ये साम्य आहे काँग्रेसने बाबा सिद्दीकी मिलिंद देवरा आणि अशोक चव्हाण यांच्या कुटुंबियांना काहीतरी दिलाय तिघेही काहीतरी महत्वाकांक्षीने काँग्रेस सोडून गेलेत काहीतरी अन्याय होतोय म्हणून नाही गेलेत भाजपाने श्वेतपत्रिकेत आदर्श घोटाळ्याचा उल्लेख केलाय भाजपा तर म्हणते काँग्रेस मुक्त भारत पण त्यांना तर काँग्रेसच पसंत आहे अशी टीका प्रवक्ते आनंद दुबे यांनी दिली आहे ज्या प्रकारची घटना आज महाराष्ट्र राज्यामध्ये चालली आहे जे जे नेते भारतीय पक्षामध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये चालले आहेत प्रवेश करत आहे ते सगळ्या नेत्यावर भारतीय जनता पक्षाचे लोकांनी काय काय आरोप केला होता आपल्याला माहित आहे चार दिवसापूर्वीची गोष्ट आहे की संसद भवनमध्ये प्रधानमंत्रीजीनी श्वेत पत्र काढला त्या पत्रामध्ये विशेषकर आदर्श घोटालेचा उल्लेख होता आणि आज अशोक चव्हाणजी प्रवेश करत आहे अशोक चव्हाणजी मुख्यमंत्री होते दोन वेळी खासदार चार वेळी आमदार मंत्री सी डब्ल्यू सीचे सदस्य सगळे मोठे मोठे पद वर सुशोभित केले होते बसले होते अशोक चव्हाणजी हे नाही सांगू शकत की आमच्यावर अन्याय झाला होता काँग्रेसमध्ये म्हणून मी सोडून जातो आहे हे महत्त्वकासा कांक्षा आहे अतिमहत्वाकांक्षा आहे ठीक आहे जिथे तुम्ही जात आहे तुम्ही तुम्हाला शुभकामना आम्ही देतो परंतु आज काँग्रेस पक्षाची जी अवस्था आहे त्या अवस्थामध्ये तुमची गरज होती अशोक साहेब काँग्रेस पक्षाने तुम्हाला खूप दिला होता आज काँग्रेस पक्षाला तुम्हाला काही देण्याची वेळ आली होती पण तुम्ही सोडून जात आहे हे दुर्दैवी आहे आणि महाराष्ट्राची जनता सगळं गोष्ट बघत आहे निवडणूक जेव्हा पण येईल राज्याची जनता जवाब देतील म्हणजे देतील आणि जे भारतीय जनता पक्षांनी अन्याय केला आहे आमच्या राज्यावर आमच्या पक्षावर शिवसेना फोडली राष्ट्रवादी फोडली आता काँग्रेस फोडत आहे हे जनता कधी माफ करणार नाही आणि सहन पण करणार